नमस्कार मित्र हो, netbhet डॉट कॉमच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत Microsoft Excelमधील कीबोर्ड शॉर्टकट पार्ट टू. आज आपण एक महत्त्वाची की बघणार आहोत, त्याचं नाव आहे Alt Key. आपल्या संगणकावर, कम्प्युटरवर, कीबोर्डवर तुम्हाला Alt Key दिसेल. त्या कीचा वापर आपण एक्सेलमध्ये कसा करता येईल शॉर्टकटसाठी ते बघूया. त्यासाठी आपण एक्सेल वर्कशीट ओपन करूया. ही एक एक्सेल शीट आहे आपल्याकडे. यामध्ये तुम्हाला दिसेल की एक्सेलमध्ये सगळ्यात वरती विविध ऑप्शन्स असतात जे आपण जनरली माऊसने क्लिक करून सिलेक्ट करतो. हे सगळे ऑप्शन्सचे काही शॉर्टकट्स देखील असतात, मात्र एवढे सारे शॉर्टकट्स लक्षात ठेवणं आपल्याला शक्य नसतं किंवा काही गोष्टींचे शॉर्टकट्स मुळात माहीतच नसतात, त्यामुळे ते वापरणं कठीण होतं. अशा वेळेला एक की आहे जी आपल्याला इतर सर्व शॉर्टकट्सची माहिती करून देते, ती की आहे आल्ट. तर बघा, आता मी एक्सेल वर्कशीट ओपन केलेली आहे आणि Alt Key प्रेस केली. Alt Key प्रेस केल्यानंतर तुम्हाला दिसेल, हे बघा, इथे विविध शॉर्टकट्स आलेले आहेत. तर ही जी आहे ती पहिली लेवल आहे. फॉर एक्झाम्पल, आपण home, insert, page layout, formula या प्रत्येकासाठी एक ऑप्शन, एक शॉर्टकट की इथे दिलेली आहे. उदाहरणार्थ होमच्या समोर एच आहे, याचाच अर्थ आल्ट अधिक एच आपण दाबल्यानंतर होम हे टॅब क्लिक होईल किंवा आल्ट अधिक एन प्रेस केल्यानंतर इन्सर्ट हा टॅब ओपन होईल. अशा प्रकारे हे शॉर्टकट की दिलेले आहेत. आता होममध्ये हे सारे उपपर्याय आहेत, त्या त्यामध्ये जर मला जायचं असेल तर मी एच क्लिक करेन. आता बघा, एच क्लिक केल्यानंतर होम टॅबच्या खाली असणारे सर्व पर्यायांचे शॉर्टकट्स मला इथे दिसत आहेत. प्रत्येक गोष्टीसाठी एक शॉर्टकट देण्यात आहे. कंट्रोल हा जो एक्स सी, पेस्टसाठी व्ही तर आपल्याला माहिती असेलच, परंतु इतरही गोष्टींसाठी जे जे शॉर्टकट्स लागतात ते इथे दिलेले आहेत. त्यामुळे शॉर्टकट्स लक्षात ठेवण्याची आवश्यकता नाही आहे. आता आपण एका उदाहरणाच्या सहाय्याने हे शॉर्टकट वापरून बघूया. समजा या सेलमध्ये मी काही टेक्स्ट लिहिलं. आता या टेक्स्टची मला फॉन्ट कलर चेंज करायचा आहे. तर उदाहरणार्थ फॉन्ट कलर चेंज करण्यासाठी माऊसने आपण इथे जाऊन कलर आपल्याला हवा तो सिलेक्ट करू शकतो. आता हेच आपण कीबोर्डच्या साहाय्याने कसे करूया ते बघूया. सेल सिलेक्ट केला, त्यानंतर आल्ट बटन प्रेस केलं, आल्ट बटन नंतर होमसाठी एच क्लिक केलं आणि होममध्ये आल्यानंतर आपण इथे पाहिलं असेल फॉन्ट कलर एफ सी हा शॉर्टकट आहे. तर मी एफ सी असं टाईप केलं. आता बघा, एफ सी टाईप केल्यानंतर इथे आपल्याला फॉन्ट कलर आलेला आहे आणि अप आणि डाऊन ॲरोच्या साहाय्याने मी आपल्याला पाहिजे तो कलर सिलेक्ट करू शकतो. समजा मी हा लाल हा रंग, निळा रंग इथे सिलेक्ट केला आणि एंटर प्रेस केलं. आता बघा, टेक्स्टचा कलर चेंज झालेला आहे. आणखीन एक उदाहरण पाहायचं तर समजा हा बॅकग्राऊंड कलर आहे. बॅकग्राऊंड कलर चेंज करायचा असेल तर त्यासाठी पुन्हा शॉर्टकट वापरूया आपण. आधी आल्ट प्रेस करूया. बॅकग्राऊंड टॅब हा जो आहे होमच्या अंडर आहे, म्हणून त्यासाठी पहिल्यांदा एच प्रेस करूया आणि त्यानंतर पुन्हा बघाल बॅकग्राऊंड टॅबसाठी आणखीन एकदा एच प्रेस करायचा आहे.
तर आपण तसे करूया, आणखीन एकदा एच प्रेस करूया. तर आता आपल्याला बॅकग्राऊंड कलरचं सिलेक्शन आहे. पुन्हा एकदा ॲरो कीचे अप आणि डाऊन आणि साईड ॲरो की वापरून आपण बॅकग्राऊंड कलर सिलेक्ट करू शकतो. इथे मी एखादा हा समजा हा कलर सिलेक्ट केला आणि त्यानंतर एंटर क्लिक केला तर बघा आपोआप हा याचा बॅकग्राऊंड कलर चेंज झालेला आहे. तर अशा प्रकारे हे सर्व कीबोर्ड शॉर्टकट्स आता यापुढे लक्षात ठेवण्याची आवश्यकता नाही आहे. जसे जसे तुम्ही ते वापराल त्याप्रमाणे ते आपोआप लक्षात राहतील, परंतु ते जर माहितीच नसतील तर त्यासाठी सुरुवात Alt कीने करा आणि त्यानंतर तुम्हाला एक्सेलमध्ये आपोआप शॉर्टकट्स दाखवले जातील. ही Alt Key अतिशय पॉवरफुल कीबोर्ड शॉर्टकट आहे, कारण याच्यामुळे इतर शॉर्टकट माहिती पडतात. तर हा छोटासा व्हिडिओ आणि छोटीशी टिप तुम्हाला आवडली असेल आणि उपयोगी ठरेल अशी मला खात्री आहे. netbhet डॉट कॉमच्या इतर व्हिडिओजना देखील यूट्यूब चॅनलवर भेट द्या आणि अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.